खरे शोधिता शोधिता शोधताहे, मना बोधिता बोधिता बोधताहे, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. श्रीराम. या श्लोकात समर्थ खरं सत्य शोधण्याविषयी सांगत आहे. हे सत्य शोधण्यासाठी संत सज्जनांची संगत धरावी असंही पुढे समर्थांनी सांगितलं आहे. याआधी बऱ्याच वेळा तू ऐकला आहेस की आपल्या प्रत्येकाच्या आत परमेश्वर आहे, पण आपल्या खूपशा चुकीच्या वागण्यामुळे तो आपल्या अगदी जवळ असूनही आपल्याला त्याला बघता येत नाही. हे परमेश्वराला जाणणे म्हणजे सत्याचा शोध घेणे. मागे मी तुला असंही सांगितलं होतं की वेदांनीही वेदांनाही या सत्याचे, परमेश्वराचे वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात. पण संत महात्म्यांनी तो अनुभव घेतलेला आहे आणि हा अनुभव आपल्यालाही घेता यावा यासाठी त्यांनी रस्ताही आखून ठेवला आहे. आपण फक्त त्या रस्त्यावरून नीट चालायचे आहे. त्यासाठी संज सज्जनांची संगत करायची आहे. मागे मी तुला पोपटाची गोष्ट सांगितली होती, आठवते का? दोन भाऊ असलेल्या पोपटांची ताटातूट होते. एक देवाची पूजा करणाऱ्या गुरुजींकडे राहतो आणि सहवासामुळे तो देवाचे नाव घेऊ लागतो. पण दुसरे पिल्लू मात्र चुकीच्या वागणाऱ्याकडे जाते आणि ते तोंडातून बोलू नये ते शब्द बोलू लागतो. हा सगळा संगतीचा परिणाम. एक गोष्ट सांगते, ऐक. एकदा नारद मुनींनी श्रीकृष्णांना विचारले, देवा, सत्संग सत्संग म्हणतात, त्याचा एवढा महिमा काय आहे? यावर देवांनी त्यांना उत्तर न देता एका कीटकाकडे बोट करून सांगितले की हाच तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. त्या कीटकाच्या पाठीमागे नारद मुनी नरकापर्यंत गेले आणि त्यांनी त्या कीटकाला विचारले, सत्संगाचा काय परिणाम होतो तुला माहीत आहे का? कीटकाने त्यांच्याकडे पाहिले आणि तो मरणच पावला. आता प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने ते पुन्हा श्रीकृष्णांकडे आले आणि म्हणाले, देवा, तो कीटक तर काही बोललाच नाही, मरून गेला, आता तुम्हीच उत्तर सांगा. त्यावर देवांनी नारदांना सांगितले, त्या समोरच्या झाडावर घरट्यात एक नुकतेच जन्मलेले पोपटाचे पिल्लू आहे, ते तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. झालं. लगेच नारद मुनी त्या पोपटाच्या पिल्लाकडे गेले आणि त्यांनी त्यांनाही तोच प्रश्न विचारला. पिल्लाने एकदा डोळे उघडून नारदांकडे पाहिले आणि त्याने डोळे मिटले. ते कायमचेच डोळे मिटले म्हणजे ते पण मरून गेले. आता नारद मुनी मनाशी मनाशीच विचार करू लागले, सत्संग करण्याचे फळ मृत्यू आहे का? कारण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न केला ते मृत्यू पावले. अत्यंत दुःखी होऊन ते पुन्हा श्रीकृष्णांपाशी आले आणि म्हणाले, देवा, आपल्याला मला सांगायचं नसेल तर नका सांगू, पण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारतोय मृत होत आहेत. अजून किती जणांच्या हत्येचे पाप पापाचे धनी मला माझ्या माथी मारणार आहात? त्यावर देव त्यांना म्हणाले, त्याची चिंता तू करू नकोस. तुला खरंच जर या प्रश्नाचे उत्तर हवे असेल तर ते पहा.
तिथे एका गायीने नुकताच एका बछड्याला जन्म दिला आहे. तो बछडा तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. शेवटी नारदांनी त्या बछड्याच्या कानाशी जाऊन त्यालाही तोच प्रश्न विचारला. आताही तसेच झाले. त्यानेही नजर वळवून त्यांच्याकडे पाहिले आणि ते तेथेच लुडकले. नारद मुनी घाबरून पुन्हा देवांकडे आले. पण त्यांना पुन्हा एकदा खात्री देऊन श्रीकृष्ण म्हणाले, राज्यात नुकताच एक राजपुत्र जन्मला आहे, त्याच्याकडून तुम्हाला निश्चित या प्रश्नाचे उत्तर मिळेल. नारदांनी विचार केला, आत्तापर्यंत कीटक कीटक पोळपट बछड्याच्या मृत्यूने माझ्यावर तर काही संकट आले नाही, पण राजकुमारांचे जर काही बरे वाईट झाले तर माझे प्राणही संकटात येऊ शकतात. पण तरीही देवांवर भरवसा ठेवून ते राजकुमारांकडे गेले आणि त्यांनी धाडस करून राजकुमाराला मांडीवर घेतले. छोट्या राजकुमार छोट्या राजपुत्राची पापी घेण्याचे निमित्त करून हळूच त्याच्या कानात विचारले, सत्संगतीत राहिल्याने काय लाभ होतो मला सांगशील? प्रश्न ऐकून राजकुमार हसू लागला आणि म्हणाला, मुनिश्रेष्ठ, अजून आपल्याला नाही समजलं? अहो, आपण पहिल्यांदा मला भेटलात तेव्हा मी कीटक होतो. आपण मला हा प्रश्न विचारला आणि मी मेलो. मग मी पोपट झालो, तेव्हाही आपल्या दर्शनाने मी गरट्यात मेलो आणि मला बछड्याचा देह प्राप्त झाला. पुन्हा आपले दर्शन घडले आणि बछड्याचा देह पडून सर्व योनींमधला म्हणजेच पृथ्वीवरील सगळ्या जन्मांमधला सर्वात श्रेष्ठ असा हा मनुष्य जन्म देह प्राप्त झाला आणि आत्ता मात्र पुन्हा आपल्या दर्शनाने मला पूर्णत्व प्राप्त झाले आहे. हे सर्व आपल्यासारख्या संतांच्या दर्शनाचेच फळ आहे. ज्यांना आपल्यासारख्या संतांचा सहवास मिळतो ते धन्य होतात. नारदांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले व सत्संगाचा महिमासुद्धा समजला. असं म्हणतात, जर बाभळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाभळीच्या झा काट्याने त्याचे पाने फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. यासाठी संत चोखामेळा यांनी एक छान उदाहरण दिले आहे. चोखोबा म्हणतात, चंदनाच्या संग बोरिया बाभळी, हेकळी टाकळी चंदनाची. चंदनम शीतलम लोके चंदनादपि चंद्रमाहा, चंद्र चंदनयोर्मध्ये शीतला साधू संगती. हेच खरं. म्हणूनच आपण कोणाच्या संगतीत राहतो यावरच आपली प्रगती का अधोगती हे ठरते. आपल्याला नक्कीच प्रगती हवी, यश हवं आणि असे यश मिळाल्यानंतरही आपल्याला अहंकार होऊ नये, आपले पाय नेहमीच जमिनीवर राहावेत यासाठीच सुसंगत हवी. हो ना? पटलं का? जय जय रघुवीर समर्थ.